नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत आहे. आपण आहोत इगतपुरीमध्ये आणि इथून डाव्या बाजूला ब्रिजच्या खाली जातोय आणि उजव्या बाजूला वळलो की आपली धमाल जर्नी सुरू होते समृद्धी महामार्गावरची. आणि हो मंडळी, समृद्धी महामार्गावरून जाताना थोडी काळजी घ्या. तिथे स्पीड किती ठेवायची आणि कुठल्या साईडनी ड्राईव्ह करायचं हे सगळं अगदी स्पष्टपणे हायवेवरच्या बोर्ड्सवर लिहिलेलं असतं. तर ड्रायव्हिंग करताना नियमांचं पालन नक्की करा आणि सुरक्षित प्रवास करा. मंडळी, तुम्हाला जिथे जायचं आहे ना, अगदी कुठेही, त्याची माहिती हायवेवर लावलेल्या बोर्ड्सवर ठळकपणे दिलेली असते. फक्त डोळे उघडे ठेवा, बोर्ड्स वाचा आणि आरामात पोचा तुमच्या डेस्टिनेशनला. एकदम झक्कास प्रवास होतो. मंडळी, समृद्धी महामार्ग मस्त आहे हो, पण खाण्याच्या बाबतीत थोडा कडक. तिथे फार काही मिळत नाही आणि मिळालं तरी पेट्रोलसारख्या दराने मिळतं. म्हणूनच माझा खास सल्ला आहे, घरूनच डबा, खाऊ, बिस्किट, चहा, कॉफीचं सगळं बस्तान बांधूनच निघा. एकतर पोट पण भरलेलं आणि मनही खुश. मंडळी, समृद्धी महामार्गावर निघायचं असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट, गाडीचे इंधन पूर्ण भरूनच निघा, कारण इथले पेट्रोल पंप फार अंतराने आहेत. म्हणजेच मध्येच पेट्रोल संपलं आणि रस्त्यावर थांबावं लागलं तर नको ती अडचण. म्हणूनच ट्रिप सुरू करताना फुल टँक करूनच निघा, मग मन निवांत, प्रवास धमाल. आणि हो, गाडी चालवताना जर थोडासा कंटाळा आला, डोळे जड झाले तर लगेच थांबा. समृद्धी महामार्गावर सुंदर आणि सुरक्षित रेस्ट एरिया आहेत. तिथे थांबून थोडा ब्रेक घ्या, पाय मोकळे करा, एक कप चहा घ्या. सेफ ड्रायव्हिंग हीच स्मार्ट ड्रायव्हिंग आहे. तर विश्रांती घ्या आणि मगच पुढचा प्रवास सुरू करा. चला तर मंडळी, आता सांगते आम्ही नेमकं कुठे चाललोय. तर आम्ही सगळे निघालोय छान सफरीवर आणि डेस्टिनेशन आहे छत्रपती संभाजीनगर. तिथे एका फॅमिली फ्रेंडचं लग्न आहे आणि लग्न म्हणलं की मस्ती, धमाल आणि मज्जा तर ठरलेलीच असते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. आणि हो, अजून असाच मजेदार कंटेंट पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटू, तोपर्यंत हसत राहा आणि मस्त राहा.